ओम शांती. १ जून 1983. मिटिंगमध्ये येणाऱ्या भाऊ बहिणींसमोर अव्यक्त बापदादांनी उच्चारलेले महावाक्य. बापदादा म्हणतात, जेव्हा हदमधून निघून बेहदचे तुम्ही बादशाह बनले, जेव्हा हदच्या स्मृतीच्या परे गेले, तेव्हा देहसहित देहाच्या सर्व हदांच्या पार झाले. विशेष सेवा आहे हदमधून बेहदमध्ये नेणे. ब्रह्मा बाबा अव्यक्त झाले तेही हदमधून बेहदमध्ये नेण्यासाठी. ब्रह्मा बाबांच्या प्रत्यक्ष प्रेमाचे स्वरूप आहे ब्रह्मा बाबांचे अनुकरण करणे. ब्रह्मा बाबा आपल्या राईट हँड म्हणजे विशेष मुलांना अव्यक्त वतनमधून बेहदच्या स्थानमधून हातात हात घेण्यासाठी बोलवत आहेत. मुलांनो, बेहदमध्ये येऊन जा. ब्रह्मा बाबांना एकच आशा असते की माझ्यासारखे बेहदचे ताजधारी बनून चारही दिशांना प्रत्यक्षताची लाईट माईट अशी पसरवा की सर्व आत्म्यांना निराशामध्येही आशेची किरण दिसेल. जे आकाशाकडे बोट दाखवून शोधत आहेत त्यांना असा अनुभव झाला पाहिजे की या धर्तीवर, वरदान भूमीवर धरतीचे सितारे प्रत्यक्ष झाले आहेत. या शुभ आशेला पूर्ण करणारे तुम्ही सर्व निमित्त आत्मा आहात. बापदादा म्हणतात, माझे निमित्त बनलेले श्रेष्ठ मुलं, सिकीलधे मुलं, मुरब्बी मुलं, नेहमी बाबांचे सोबती मुलं, अशी मुलं वरदान भूमीवर एकत्रित झालेले आहेत.
ब्रह्मा बाबा म्हणाले, मीटिंगमध्ये ज्या योजना ठरवल्यात त्या खूप चांगल्या आहेत. पण मुरब्बी मुलांची एक सेवा राहिलेली आहे. ज्ञानाची अथॉरिटी, योगबलची अथॉरिटी, श्रेष्ठ धारणा स्वरूपची अथॉरिटी, डायरेक्ट बापाचे वारिसपणची अथॉरिटी, विश्व परिवर्तन करण्याच्या निमित्त बनण्याची अथॉरिटी. तुमच्या किती अथॉरिटी आहेत? भक्तीमध्ये शास्त्रांची अथॉरिटीवाले थोडाफार त्याग करून पवित्र बनतात. ही एकच अथॉरिटी असतानाही विश्वातील सर्व आत्म्यांना आपल्याकडे आकर्षित करत आहेत. तुमच्यासाठी अजून काय शिल्लक आहे? तुम्ही नव्या दुनियेसाठी धरती बनवत आहात, पण नव्या दुनियेचा आधार हे नवे ज्ञान आहे. पहिली अथॉरिटी ज्ञानाची अथॉरिटी आहे. बाबांची महिमा करतानाही पहिले ज्ञानाचा सागर म्हणतात. जोपर्यंत हे नवं ज्ञान आहे हे प्रत्यक्ष होणार नाही तोपर्यंत ज्ञानदाता प्रत्यक्ष होणार नाही. पहिले ज्ञान मग दाता. ज्ञानदाता श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. ज्ञानदाता एकच आहे हे या ज्ञानानेच सिद्ध होईल. आत्मा काय म्हणतो आणि परमात्मा काय म्हणतो जोपर्यंत मनुष्याच्या बुद्धीमध्ये येणार नाही तोपर्यंत हा एकच सहारा कसा घेतील? जोपर्यंत ज्ञानदाता सहारा अनुभव होणार नाही तोपर्यंत हदच्या बंधनापासून मुक्त होणार नाही. आतापर्यंत तुम्ही धरती बनवण्याची, वायुमंडल परिवर्तन करण्याची सेवा केली. निस्वार्थ प्रेम आहे, रुहानी प्रेम आहे हा अनुभव करतात, पण ज्ञानाच्या अथॉरिटीवाल्या आत्मा आहेत.
सत्य ज्ञानाची अथॉरिटी आहे, ही प्रत्यक्षता झाली नाही. हा आवाज झाला पाहिजे की सगळे जग एकीकडे आणि ब्रह्माकुमारी दुसरीकडे आहे. अजून गुरूंच्या गाद्या हलल्या नाहीत. सगळीकडे एकच धूम झाली पाहिजे की ब्रह्माकुमारी नवीन ज्ञान देते. कोणते ज्ञान देते, त्याचा आधार काय आहे, ते कसं सिद्ध करते, हे जेव्हा पेपरमध्ये येईल तेव्हा समजा की ज्ञानदाताची प्रत्यक्षता झाली. ब्राह्मणांमध्येही दोन प्रकार आहेत. कोणी प्रेमाच्या आधारावर चालतात, कोणी ज्ञान आणि प्रेम दोन्हीच्या आधारावर चालतात. जे प्रेमालाही ज्ञानाने समजून घेतात ते निर्विघ्न असतात. ज्ञानाची मस्ती अलौकिक निराधार राहणारी मस्ती आहे. तशी प्रेमही एक शक्ती आहे, पण प्रेमाच्या शक्तीवाले आधाराशिवाय चालू शकत नाही. जितकी मननशक्ती असेल तितकी बुद्धीच्या एकाग्रतेची शक्ती आपोआपच येईल. जिथे बुद्धीची एकाग्रता आहे तिथे परखण्याची आणि निर्णय करण्याची शक्ती येते. ब्रह्मा बाबा एक एक मुलाला विशेष आत्मा, संपूर्ण आत्मा, संपन्न आत्मा, समान आत्मा असावी अशी इच्छा ठेवतात. ब्रह्मा बाबाची साकार जीवनाची विशेषता आहे. करू असं नाही तर आत्ताच करू. युवा लोकांनी एक दृढ संकल्प करायचा आहे. कमी बोलायचं आहे आणि जास्त करायचं आहे. तोंडाने सांगायचे नाही तर करून दाखवायचे आहे. रुहानी युवा म्हणजे त्यांचे नेत्र, मस्तक, त्यांचे कार्य भाषण करण्याच्या निमित्त बनले पाहिजे.
आदर देणे हेच आदर घेणे आहे. बापदादा म्हणतात, बोलताना स्नेह आणि अथॉरिटी दोन्ही पाहिजे. बाण मारा आणि मालिशही करा. आदरही करा, पण आपली सत्यताही सिद्ध करा. एक एक वचन मनाला भिडणारा असावा. बुद्धी बदलून गेली पाहिजे. नेहमी मनात बाप समावलेला आहे म्हणून तीव्र पुरुषार्थ चालू आहे. तुम्ही कर्मयोगी आत्मा आहात. कर्म आणि योग कंबाईंड आहे. बाबा नेहमी हीच आशा ठेवतात की प्रत्येक मुलगा विजयमाळेचा मणी आहे. ओम शांती.